देव बाप्पा, माझ्या चांगली बुद्धी द्या, खायला तुमचं दूध द्या. मला मला खाय दात दुखून देऊ नका. माऊलीला चांगली बुद्धी द्या. माझं दात दुखून देऊ नका. मम्मी तर चक्कर येऊन राहिला.
नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आपण चाललेलो आहोत देवाला निवद दाखवण्यासाठी, बरोबर?
हा.
हां, आणि अजून तुझी दाढ दुखते, सूज आलेली आहे. कुठं सूज आली दाखव तुला. अयो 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 अयो.
आहा.
चॉकलेट खाऊन तर आता सगळा कार्यक्रम करून टाकला आहे ना.
कार्यक्रम नाही, घेऊ घेऊ.
बरं, देव देव करायचा आहे, ऐक ना. बरं, काय चॉकलेट कुणी खाल्ली जास्त, कुणी दिली चॉकलेट तुला सांग बरं?
तुम्ही.
मी दिली? <laughs> माझ्यावर नाव ढकल ना, आहे का नाही? बरं जाऊ दे, कुणी दिली मला खरंच खरं सांग.
तुम्ही.
मी? बरं, मग आता तुळशीची पानं खाणार, मिठाच्या पाण्यानं गुळणा करणार का संध्याकाळी?
अहो, कसं खाऊ? हॅपी दातातलं दुखतं, छोटे झाले, कसं खाऊ?
तरी दाताचा रूट केलता मागच्या तीन महिन्यापूर्वी आहे ना, तीन चार महिन्यापूर्वी.
तीन दिवस.
तीन महिने झाले, तीन महिने,
हा, बघ, चार दिवस ना.
तीन चार महिने झाले. हम्म हा हा हा.
तीन चार महिने का? एक, दोन, तीन.
मग काय करायचं, तुळशीची पानं खाणार?
अहो, कसं खाऊ, दुखतंय.
बरं जाऊ दे, आणू तुळशीची पानं खाऊ. हा, घे तुझ्या हाताने घे तुळशीचं पान आणि खा. मोठं घे एक, मोठं कोणचं पण घे, पण मोठं घे. जा जा इकडं जा, आता ते जरा धुवून खा, म्हणजे दाढ दुखायची कमी येईल. हा, इकडे बघ, हाच बरं. अरे कुठं पण ठेवत असतील काय हे घाण बाबाची.
बघा काय तुम्ही तिकडे.
हा हा,
हा, तिकडे बघा. तुमच्या तुम्ही ना ढोकळा खाल्ल्यावर तुळशी अजून दामा नेते. आता तुमच्याकडे बघत नाही तुमच्या.
होय की. ए ड्रामा, ए ड्रामा.
चल मम्मा.
हा, कुठं जायचंय रे आपल्याला सांग की, कुठं जायचंय?
मला पता नाही, मला बोलत.
कशाला कुरकुर खाल्लं दुकानातलं, मग उलटे व्हायला लागले का नाही? आणि काय म्हणतोय माहितीये का, आगावपणा, शिरा खाल्ला बघा गोड गोड म्हणूनच व्हायला लागलं. कुरकुरे काल भरपूर खाल्ले म्हणून सकाळी उलट्या झाल्या आहे का नाही? फ्रेशपणा गायब झाला सगळ्या चेहऱ्यावरचा. तर कुरकुरे देऊ नका बरं का लहान लेकरांना. सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे कुरकुरे असेल, कॅडबरी असेल, चॉकलेट असेल, अजिबात लेकरांना द्यायचं नाही लहान मुलांना. तू खाणार नाही ना आता कुरकुरे? हम्म? नाही ना खाणार? नाही म्हण.
दाखव बरं.
Bye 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 bye.
देव बाप्पा, माझ्या चांगली बुद्धी द्या, थारा थुंकल तू उठा. मला मला थार दात दुखून देऊ नका, माऊलीला चांगली बुद्धी द्या, माझं दात दुखून देऊ नका, मम्मी तिथलं करून
शब्बास, हुशार आहे. हा वा शब्बास. इकडे बघा, छान पाया पडला. हा हम्म. तर देव देव झालेला आहे बर का. हा आई राजा उदे उदे म्हण म्हण.
नाही.
अरे असा हात जोड की, हात जोड, दोन हात जोड की. हा जोड. आई राजा उदे उदे म्हण म्हण. नाही. गिर गाई इथे बांधलेले आहेत आणि आपण बोसऱ्यामध्ये आलेलो आहोत. आपल्या घरापाशी हे चक्कूचं रोप पण लावलेलं आहे बर का. हे छोटस अंजीर आहे. इथे समोरच्या साईडला कर्दळ आहे, पावसाच्या पाण्याने चांगली फुटलेली आहे हिरवीगार. इथे करंजीचं झाड सुद्धा चांगलं फुटलेलं आहे. हे चंदनाचं झाड आहे. त्याचबरोबर देशी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक चविष्ट असा चांगला कढीपत्ता आहे. इथे पण एक अंजिराचं आहे. तुळस खूप चांगली आलेली आहे. हे पपईचं झाड सुद्धा खूप चांगलं आलेलं आहे बरं का.
त्या समोरच्या साईडला सुद्धा तुम्हाला पपईचं झाड दिसतंय. मित्रांनो, आज दिवसभरातला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आरोहीला घेऊन आपण देवाला गेलो होतो बोसऱ्यामध्ये टू व्हीलरवरती. आरोही देवाच्या पाया पडली होती, मुजरा केला होता. तर झाडांचा पण व्हिडिओ दाखवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.